नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, उन्हाळा कांद्यासाठी आज कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल झाला, आवक आणि भावात काय बदल झाला, सविस्तर लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. आणि किती सुधारणा कांद्याच्या भावात झालेली आहे, सरासरी कमीत कमी आणि जास्तीचे दर काय चालू आहे लोकल कांद्यासाठी आणि लासलगावच्या मार्केट यार्डामध्ये आजचे कांद्याचे सकाळच्या सत्रातील लाईव्ह अपडेट. चला तर मित्रांनो, व्हिडिओला शो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक सहा मे दोन हजार चोवीस सोमवार आज रोजीचे कांदा बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे नगांची उन्हाळा कांद्यासाठी आज आवक झाली आहे. लाल कांद्याची तर आवक नाही आहे. कांदा आवक अंदाजे तीनशे नगातून सहा हजार क्विंटलची दाखल झाली. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त तेवीसशे एक आणि सरासरी सतराशे रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव आज छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव नाशिक जिल्ह्यातील अग्रेसर कांदा मार्केट, आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा मार्केट. कांदा निर्यात बंदी खुली केली. मतदानाच्या ऐनवेळी या ठिकाणी केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी खुली केली आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क या ठिकाणी लागू केलं. परंतु खऱ्या अर्थाने त्यामुळे थोडीफार चारशे पाचशे रुपयाची सुधारणा, परंतु कमीत कमी दरामध्ये फार मोठी तफावत आहे. आणि त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरीची लोकल कांदा आवक चार क्विंटलची दाखल झाली. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर कमीत कमी अकराशे, जास्तीत जास्त तेराशे आणि सरासरी बाराशे रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव आज रोजी चालू आहे. तर हे लोकल कांद्यासाठी मार्केट आहे. आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये सोलापूर बाजार समिती, नाशिक जिल्ह्यातील बाजार समिती आणि पुणे या ठिकाणचे गुलटेकडी मार्केट यार्डातील जो काही व्ही आय पी कांदा आहे त्याचे काय मार्केट चालू आहे ते बघणारच आहोत. परंतु लोकल कांद्याचे तत्पुरते आपण बाजारभाव बघितले आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांद्यासाठी याहीपेक्षा थोडी भावात सुधारणा आहे, परंतु चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला आहे. लोकल कांद्याला हेच मार्केट चालू आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून भेटूया महाराष्ट्र. धन्यवाद.